आपले तुमचे मामा सोन्या दुकानदार आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, सगळ्या दुकानदाराचे अध्यक्ष आहेत. मामा लोकांकडे काय कमी नाही, सगळं काय भरपूर आहे, पण तुमचं एक सिंगल फ्यूज ही सारी मोठी भानगड आहे सगळ्यात. नाही तुम्हाला किती खाऊ पिऊ घाला तुमचं व्होल्टेजच नाही तुम्हाला. तुम्ही कहा बी असेच, तुम्ही धोत्र्याचं फुलच आहे नाही का? हा सुखत बी नाही आणि काहीच होत नाही, टवटवीत होत नाही, सारखं नुसतं किती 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 किती. हा ताते इंचू, हा ताते इंचू. हा मला तुम्ही आवडत बरं, मी तुम्हाला आवडले ना? हा आवडले ना नक्की. मी कसं दिसते हो, जण आरचीच. हम्म. अशोकराव वाडेकर सर आले, त्यांनी पुढे या सर, मी पाचशे रुपये द्या. पुढे सर या सर, वा वाडेकर सर पुढे या. सडकरची फार मोठी क्रांती आहे अशोकरावची, या पुढे या, या पुढे या. जाऊ द्या, पाचशे किलो सीन बाग येत नाही हो. हा, यांचं नाव प्रशांत आहे. तुम्हाला कोणी विचारलं नाव? ऐका ना, तुम्हाला मारायचं नाही का म्हणून मी तुम्हाला ऐकायची नाही. खरं खोटं? तुम्ही जर मला मारलं तर मी तुमचा घटस्फोट घेईन, रामराव रांजण साहेब नवरा करीन, पैसाच पैसा. खरे खोटं? मग नाही मारणार तुम्ही मला? नाही मारणार तुम्ही मला? मारणार नाही ना? नाही मारणार. वाडेकर सर, वाडेकर सरनी या कार्यक्रमाला शंभर रुपये दिले तर जाऊ दे, शंभर होईना निकलोशला आपण. म्हातारपणी पोरग झालं, म्हातारपणी पोरग झालं, शेवटचं आता बक्षीस आहे होय वकील साहेब. ऐकूया पाच मिनिटं झालं आता, लय लोक हसले बरं. बापू मला वाटलं नव्हतं एवढा कार्यक्रम होईल, पण अगदी सुंदर कार्यक्रम झाला. लोकांचं प्रेम आहे आणि कलाकार लोक मोठं करण्याचं काम करतात. माझ्यासारखे कलाकार असे सर्वसाधारण कलाकार पण या माजलगावने एवढे मोठे केले तर महाराष्ट्रावर त्यांची ख्याती गेली. जे लोक मोठे झाले महाराज लोक ते इथूनच झाले माजलगावातून. हे ॲडव्हर्टाईज केंद्र आहे आणि इथं परिस आहे, परिस माजलगावला परिसर परिस असल्यामुळं लोकांना सोनं करण्याची ताकद या लोकांत आहे. अशी मंडळी आहे. आप्पा आप्पा
बांडे मामा म्हणजे आमच्या गल्लीतून फेमस झाले, म्हणजे आमच्याकडे पहिल्यांदा त्यानंच केलं, बरोबर आहे. सुरुवात आमच्याकडून झाली आणि त्याने एक चांगली कला सादर केलेली. चांगली, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
बरं, तुम्हाला काय करतो एक हे सांगतो. चार माणसं होते, तर त्यांची त्या चार बायका होत्या, बायका.
हे नव्हती तर.